हे सोनार रस्त्याला परिस्थिती बघा. हा रस्ता आहे, या रस्त्यावर अगस्ती नदीचं पाणी आलेलं आहे. थोडं पुढं जाऊन बघू आपण. हे बघा, हा सोनार रस्ता पूर्ण पाण्यामध्ये आहे. पूर्ण पाणी आहे समोर. सोनार रस्ता पाणी
ही काय काटे आहेत, ते काटे आहेत तेच ना.
पाणी वाढत चाललं हळूहळू थोडं थोडं. हे बघा, इकडे देखील फुल पाणी. हे बघा, इकडून एक गाडी येत आहे, फुल पाणी आहे तिथं. वावरामध्ये खूप पाणी आहे, पूर्ण मका पाण्यात आहे. अगदी प्रचंड वेग आहे पाण्याला. कुर्ल्याला किती पाणी आहे पाहून येऊ आपण.
काय काय करू, येऊ का नको?
गाडी वस्ती या ठिकाणी पाणी बघा.
येऊ का रिटर्न? अरे मग काय बाहेरची गाडी
हे मकामध्ये पाणी बघा,
ये ना तू पटकन
थोडं पाणी कमी झालंय.
पटकन ये.
कोणते नाही येणार, निघून जाईल ती गाडी. पाणी कमी झालं आता पहिल्यापेक्षा.
नाही ना, सायलेन्सर बुडला ना पाय गाडी बंद पडली.
आपला हा? ते आपण
दुसऱ्या साईडने बघा गाडी वस्तीवर पाणी. सकाळी प्रचंड वेग होता, या नावापर्यंत पाणी होतं. कालधोंडी नदीला पाणी बघू शकता. कुर्ल्याचं पाणी बघितलं, आता कालधोंडीचं बघा, खूप प्रचंड वेग आहे या पाण्याला.
अनेक वावरांमध्ये पाणी शिरलंय, शेतीचंही नुकसान झालेलं आहे. हे बघा बाजूला मका दिसेल, यात सगळं पाणी. काळधोंडी नदीचं रौद्ररूप बघा. खूप पाणी दिसेल. चला तर गोदावरीला जाण्यासाठी रस्ता नाही, आपण रस्ता जर भेटला तर गोदावरी नदी सुद्धा पुढच्या भागात शूटिंग दाखवू आपण. रवंद्यातलं पाणी पाहिलं, त्यानंतर आपण गोदावरी नदीला आलो आहे. हा प्रचंड पूर बघू शकतात. ज्यावेळी या पुलाच्या वरून पाणी जातं त्यावेळी 1 लाख क्युसेस इतकं पाणी सोडलेलं असतं तेव्हा हे पाणी जातं. इथं छोट्या छोट्या नद्यांना पूर आलेला आहे, ते पाणी जात आहे याला. हे बघा एकदम प्रचंड रौद्ररूप आहे, भयानक असा पूर आलेला आहे आणि हे पाणी वाढत चाललं आहे हळूहळू. मळेगावकडं जाणार रस्त्यावर पाणी बघा. हे वावरामधून पाणी वाहत आहे, मकामधून. त्या मकाचं किती नुकसान झालंय. सोयाबीन देखील पाण्यात बुडवलेली आहे. मळेगाव मराठी शाळेपाशी आहे पाणी बघा, खूप पाणी साचलंय इथं. पाणी येते. थोडा खोलगट भाग आहे या ठिकाणी, दोन्ही साईडने पाणी येत आहे. ही बघा शाळा बघा, मळेगावातील ही शाळा पूर्ण पाण्यात आहे, पूर्ण पाणी साचलेलं दिसेल तिथं.
शाळा ना शाळा.
समोरही खूप पाणी येतंय, ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यासारखं पाणी साचलंय. काढलं का? काढायचं आहे.
ते अटकले एक फोन त्यांनी मोठे, बाकीचं काय नाही ते थोडेफार.
पुलावरून पाणी चाललंय आता.
पुलावरून तुफान पाणी वाहत आहे. ओढ वाहून आलंय या ठिकाणी. हे बघा, पूर बघण्यासाठी गर्दी.